नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत हीच महाराजांचरणी प्रार्थना. मंगळवार 4 फेब्रुवारीला आहे रथसप्तमी. रथसप्तमी म्हणजे साक्षात तेजाची पूजा. सूर्याचा जन्मदिवस म्हणून देखील रथसप्तमी हा दिवस ओळखला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये सूर्याला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. विश्वाला प्रकाश देणाऱ्या सूर्यदेवतेच्या उपासनेमुळे व्यक्तीचा विकास होतो. मन, बुद्धी, शरीर विकसित होते. बुद्धी तेजस्वी होते, प्रतिभासंपन्न होते. ज्यांच्या कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत असते तो कोणत्याही क्षेत्रात उच्च स्थानी असतो. पण ज्यांच्या कुंडलीतील सूर्याची स्थिती खराब असते त्यांनी सूर्य उपासना करणे आवश्यक आहे. आपण रोजच सूर्याची उपासना केली, सूर्याला अर्घ्य दिले तर आपल्याला त्याचा खूपच चांगला फायदा होतो. पण ज्यांना रोज सूर्याला अर्घ्य देणे जमत नाही त्यांनी या रथसप्तमीच्या दिवशी किंवा रथसप्तमीपासून 40 दिवस आपण सूर्य उपासना केली, सूर्याला अर्घ्य दिले तर आपल्या कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत होण्यास मदत होते. सूर्य जसा तेजस्वी आहे त्याचप्रमाणे आपले भाग्य देखील उजळते. तर या दिवशी आपल्या रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. अर्घ्य देत असताना आपण तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हळद कुंकू, लाल रंगाचे फूल आणि पांढरे तीळ अर्पण करून आपण सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. हे अर्घ्य देत असताना आपण ज्या ठिकाणी सूर्याला पूर्व दिशेकडून तोंड करून आपण अर्घ्य देत असताना हे पाणी आपण आपल्या पायात पडणार नाही किंवा हे पाणी तुडवले जाणार नाही याकडे लक्ष द्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्या पायाजवळ किंवा आपण जिथे सूर्य अर्घ्य देणार आहोत त्या ठिकाणी आपल्या अंगणातील एखादी कुंडी ठेवायची आहे. त्यामुळे आपण सूर्याला अर्घ्य दिलेले पाणी त्या कुंडीत पडले जाईल, ते कोणाकडून तोडले जाणार नाही. आपण अर्घ्य देत असताना ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अर्घ्य देऊन झाल्यानंतर आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करायचे आहे. त्याचबरोबर सूर्य कवच हे देखील पठण करायचे आहे. हे तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळेल, ते बघून तुम्ही म्हणू शकता किंवा यूट्यूबला आहे ते तुम्ही ऐकून म्हणू शकता. सूर्याची ही उपासना आपल्याला या दिवशी तर करायची आहेच, त्याचबरोबर आपल्या कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत करण्यासाठी हा उपाय आपल्याला कमीत कमी 40 दिवस करायचा आहे. तुम्ही कायमचाच हा उपाय केला तरी देखील चालेल, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी या रथसप्तमीपासून 40 दिवस आपण हा उपाय जरूर करायचा आहे. बरेच जण योगा करतात, त्यामुळे सूर्यनमस्कार घातला जातो. तर जे योगा करत नाहीत किंवा सूर्यनमस्कार घालत नाहीत त्यांनी रथसप्तमी दिवशी जरूर सूर्यनमस्कार घालावा. या दिवशी जागतिक सूर्यनमस्कार दिन आहे, तर या दिवशी कमीत कमी 11 सूर्यनमस्कार तरी जरूर घालावेत. आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सूर्यनमस्कार घालणे खूपच महत्त्वाचे आहे. रथसप्तमी म्हणजे सूर्य उपासनेचा दिवस. या दिवशी सूर्याचे पूजन केले जाते. तर या दिवशी स्त्रियांनी पिवळ्याच रंगाची साडी नेसायची आहे. तर आपण पिवळ्या रंगाची साडी किंवा ड्रेस या दिवशी घालत असाल तर ड्रेस देखील पिवळ्या रंगाचाच घालायचा आहे. रथसप्तमीला दानधर्माला देखील विशेष महत्त्व आहे. रथसप्तमीला सप्तधान्यांचे पूजन केले जाते. त्यातील कोणतेही एक धान्य आपण दान म्हणून दिले तरी चालेल.
एक मूठ धान्य जरी आपण या दिवशी दान केले तर देखील त्या दिवशी दिलेल्या दानाचे पुण्य आपल्याला मिळते. हा धान्य आपण देऊ शकत नसाल तर आपण कपडे, पुस्तके, शैक्षणिक साहित्य, अन्नदान देखील या दिवशी तुम्ही करू शकता. या दिवशी केलेल्या दानाचे आपल्याला खूप अधिक पटीने पुण्य मिळत असते. तर रथसप्तमीला आपण दानधर्म आणि सूर्य उपासना जरूर करावी. तर आजचा व्हिडिओ येथे थांबवते. आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.